नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आपल्या किचनसाठी एक नवीन वस्तू घेतलेली आहे. तर हा माझा गॅस आहे. जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हापासूनच्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी याच गॅसवरती बनवलेल्या आहेत. आजपर्यंत तुम्ही पाहिलेही असेल की हाच गॅस मी यूज करते. तो हा गॅस माझा खूप छान आहे, खूप चांगला चालतो. तरी पण आज आपण आपल्या किचनसाठी नवीन गॅस घेतलेला आहे. तर हा गॅस जो आहे तो मी आणखीन दुसऱ्या ठिकाणी वापरणार आहे. त्यासाठी मी आज नवीन गॅस घेतलेला आहे आपल्या किचनसाठी. तर हा गॅस माझा खूप चांगला आहे. जेव्हा मी नवीन गॅस कनेक्शन घेतलं होतं त्यासोबतच ही शेगडी मिळालेली होती. तर ही शेगडी ही खूप चांगली आहे, पण ही दुसऱ्या ठिकाणी पाहिजे आपल्याला. तर त्यासाठी आज मी इथं नवीन गॅसची शेगडी घेतलेली आहे. तर पाहू शकता ही अशा प्रकारची आपली नवीन शेगडी आहे. तर दुकानात घेते वेळेला तर शूट करायचं मला एवढं काय लक्षात आलं नाही, पण जेव्हा हे दुकानवाले दादा घरी शेगडी फिट करायला आले त्यावेळेला मी शूट केलं होतं थोडंफार. आणि नंतर मग जसं मला जमलं तशा पद्धतीने अग्निदेवतेची आपण कधीही अगोदर पूजा करतो, ते त्या अग्निदेवतेला आपण रिस्पेक्ट दिली पाहिजे, त्यासाठी अगोदर तिची पूजा करतात. म्हणून मी माझ्या पद्धतीनं जमेल तेवढं जशा पद्धतीनं मला समजतं किंवा माहिती आहे ते तशा पद्धतीनं मी याची पूजा करून घेतली. खूप मोठी पूजा अशी वगैरे काही केली नाही, फक्त आपल्या अग्निदेवतेला आपण सन्मान दिला पाहिजे त्यासाठी मी इथं पूजा करून घेतलेली आहे. आपण आपल्या घरात कुठलीही नवीन वस्तू आणल्याच्या नंतर पहिल्यांदा पूजा करतोच, हे आपलं परंपरा आहे. त्यासाठी इथं मी पूजा केलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे छान अशी पूजा करून घेतलेली आहे मी. साधी सोपी पूजा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करून घेतलेला आहे. आणि आपल्याला दूध उतू घालायचं आहे, त्यासाठी इथं मी गॅस प्रथम प्रज्वलित केलेला आहे. त्यावरती दूध ठेवलेलं आहे जे माझ्याकडे होतं घरी ते, आणि हे उतू जायला ठेवलेलं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारची ही स्टील बॉडी असलेली आपली गॅसची शेगडी आहे. मला ग्लास बॉडीची आवडत नाही एवढी, तर म्हणून मी स्टील बॉडीच पाहिजे होती मला. मग दोन शेगडीचीच पाहिजे होती शक्य तेवढी, तर कारण माझी अगोदरची दोन शेगडीचीच होती, पण घेता घेता ही तीनची घेतली. खूप मस्त अशी शेगडी आहे. तर आपली गॅस शेगडी आज नवीन घरात आलेली आहे. नवीन गॅस आपण आज पेटवलेला आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण गोड पदार्थ बनवतो, म्हणून आज इथं आपली ही गोड रेसिपी आहे. तर बराच विचार केला मी काय बनवायचं गोड, साधं सिंपल आणि पटकन होईल असं. तर मी सुरुवातीला आंब्याचा शिरा बनवायचं ठरवलं होतं, पण शिरा हा एकदम नॉर्मल झालेला आहे. बऱ्याच वेळेला बनवून पण झाला आहे आंब्याचा सीझन चालू झाल्यापासून. तर त्यालाच सिमिलरली असा पर्याय म्हणून मी ही रेसिपी जी आहे ती शोधलेली आहे, बनवली आणि खूप मस्त अशी बनली, खूप छान बनली. तुम्हीही नक्की ट्राय करा. तर इथं काय केलं मी, तूप घातलेलं आहे कढाईमध्ये 1-2 चमचे. त्यामध्ये आपल्याकडे काय असतील ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि शेव घातलेली आहे जी आपली खीर करायची शेव असते ती घालून घेतलेली आहे, तीही तुपावरती हलकीशी भाजून घेतली. आणि जे दूध आता आपण उतू घालवलेलं होतं तेच गरम दूध मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातलं तरीही चालेल किंवा पाणी आणि दूध दोन्ही मिक्स करून घातलं तरीही चालेल. तर इथं शेवई चांगली बुडेपर्यंत आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे, म्हणजे शेवई आपली छान अशी शिजते. तर अंदाज घेत घेत दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. दूध घालून झालेलं आहे, यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली शेवई जी आहे ते छान अशी शिजून येते. तर इथं मी आता झाकण ठेवलं आहे आणि ही आपली शेवई जी आहे ती शिजवून घ्यायची. स्लो फ्लेमवरती छान अशी आपली शेव जी आहे ती ते शिजून तयार आहे. पाहू शकता खूप जास्त पातळ करायची नाही आहे, कारण यामध्ये आपल्याला आंब्याचा वापर करायचा आहे. तर एक केशर आंब्याचा गर जो आहे तो पूर्ण मी इथं काढून घेतलेला होता आणि तो मग या शिजलेल्या शेवयाच्या भातामध्ये घालून घेतला आहे. एकदम हलकीशी साखर घातली आहे यामध्ये आणि मग आता हे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथं स्लो ठेवलेली आहे. चांगलं हलक्या हाताने हे व्यवस्थित पूर्ण शेवईच्या आपल्या या भातावरती लागेल अशा प्रकारे हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता चांगलं एकदम व्यवस्थित हे मिक्स केले. साखर घातलेली आहे ती आपली छान मिक्स झाली पाहिजे. झाकण ठेवले आणि गॅस जो आहे तो बंद केला आहे आणि एक 5 मिनिट हे असंच ठेवून दिलेलं आहे. म्हणजे जो आपला आंब्याचा रस आहे तो छान अशा आपल्या शेवईमध्ये मुरतो. याला आता खूप जास्त शिजवायची गरज नसते, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. खूप मस्त आणि खूप अप्रतिम चवीची अशी ही आंब्याची शेवयाची खीर जी आहे ती बनवून इथं तयार झालेली होती माझी. अग्निदेवतेला सुरुवातीला मी नैवेद्य दाखवला, गोड बनवलेला आहे पहिला पदार्थ म्हणून अग्निदेवतेला नैवेद्य दाखवला. तर इथं आपली रेसिपी तयार आहे. नवीन गॅसची शेगडी आपली कशी वाटली तेही कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद.